यवतमाळ जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पोळ्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू असते. शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या बैलांना सजविण्याकरिता लागणाऱ्या वस्तू जसे की कासरे, घुंगरू, झुली, गोंड्या आणि पितळी घंटा यांनी बाजारपेठा फुलून जायच्या. परंतु यावर्षी परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी नाही, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह नाही. आधुनिकतेच्या रेट्यात शेतीला ट्रॅक्टर आणि यांत्रिक अवजारांचा वापर वाढल्यामुळे बैलजोडीची जागा या मशिनरीने घेतली आहे. त्यामुळे साहजिकच बैलांसाठी लागणाऱ्या साहित्याची मागणीही घटली आहे.
कास्तकार आहे. माझं नाव श्रीकृष्ण गोपाळ पाटील आहे, राहणार लिंगापूरगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आज या मेनलाईनमध्ये जी गर्दी बनलेली आहे, सगळे कास्तकार बांधव आहेत. रोज जरी शेतीसाठी तंत्रयंत्र निघत असेल तरी बैलाची बरोबरी कोणतंही तंत्रयंत्र करू शकणार नाही, अशी सगळी कास्तकार लोकांची महत्त्वाची भूमिका आहे. आणि एवढं नापिकीचं साल, पाणी पाऊस सुद्धा बरोबर नसून मेन लाईनमध्ये एवढी मोठी गर्दी आहे, शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, तरी आमचे शेतकरी बांधव लोकांकडून उसनवारीचे पैसे अदले घेऊन सगळा हा शेतीचा सण म्हणून पोळा हा साजरा करतो. आणि शेतकऱ्यासाठी पोळा हा सण जेवढे 12 महिन्यामध्ये सण येत असतील त्या सणापैकी सगळ्यात महत्त्वाचा सण मानला जातो कास्तकारासाठी. एवढं मी बोलू इच्छितो.